Audio Jungle. Alephata येथील ओम चैतन्य फाउंडेशन संचलित श्री.जे.आर.गुंजाळ English Medium School and Junior College येथे वार्षिक स्नेहसंमेलन जल्लोषात पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून नंदकुमार सूर्यवंशी, अध्यक्ष, जंगली महाराज आश्रम ट्रस्ट, कोकमठाण, नंदकिशोर भाटे, अध्यक्ष, अथर्व फाउंडेशन, मुंबई, सुधाकर मलिक, एज्युकेशन मॅनेजमेंट, आत्मा मलिक, कोकमठाण, प्रशांत खिलारी, IT head, Mandar Atle, advertiser, Atharva foundation, अध्यक्ष डॉक्टर प्रदीप गुंजाळ, सेक्रेटरी मीनाताई गुंजाळ, डॉक्टर पूजा भालेकर, डॉक्टर हांडे, गोपीनाथ कुटे, डॉक्टर पंजाब कथे, सुभाष लोंढे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख सुभाष डोके, पत्रकार गोपीनाथ शिंदे, पत्रकार गोकुळ कुरकुटे, श्री.जे.आर.गुंजाळ English Medium School and Junior कॉलेजचे मुख्याध्यापक सतीश पाटील, उपमुख्याध्यापक विठ्ठल मस्के आदी मान्यवर उपस्थित होते. माननीय सूर्यवंशी सर यांच्या हस्ते स्नेहसंमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. मुख्याध्यापक सतीश पाटील सर यांनी शाळेचा वार्षिक अहवाल सादर केला. तदनंतर विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळालेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, कोळीगीत, गोंधळगीत, शेतकरी नृत्य, पारंपरिक गीते, आदिवासी नृत्य आदी गीतांवर नृत्य सादर करून पालकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे खास आकर्षण रामायण ठरले. आपल्या पाल्याला मोबाईलपासून दूर ठेवण्याचा संदेश विद्यार्थ्यांनी पालकांना दिला. यावेळी नंदकुमार सूर्यवंशी सर यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन केले. यावेळी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.